सोलापूर शहरातील मोकाट जनावरांवरती नियंत्रणासाठी आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत दुसरी सुसंवाद बैठक पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली.
सोलापूर शहरातील रस्त्यांवर फिरणारी मोकाट जनावरं नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी मोठा धोका ठरत असून विशेषतः वयोवृद्ध, गर्भवती माता, लहान मुलं आणि दिव्यांग व्यक्तींना याचा त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या जनावरांमुळं अपघात होण्याची शक्यता लक्षात घेऊन पालिका आयुक्त आणि शहर आपत्ती व्यवस्थापन समितीचे प्रमुख डॉक्टर सचिन ओंबासे यांनी 26 एप्रिल 2025 रोजी आपत्ती व्यवस्थापन कायद्यानुसार आदेश पारित केले होते. या आदेशानुसार महानगरपालिकेच्या कोंडवाडा विभागामार्फत अशा मोकाट जनावरांना पकडून त्यांना महानगरपालिका परिसरातील अधिकृत गोशाळांमध्ये कायमस्वरूपी ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी यापूर्वी 11 जुलै 2025 रोजी सोलापूर महापालिकेत संबंधित विभागांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर 8 सप्टेंबर रोजी दुसरी बैठक घेण्यात आली. या बैठकीला विविध समाजांचे प्रतिनिधी, पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी, स्थानिक पत्रकार उपस्थित होते. या बैठकीत जनावरांच्या बंदोबस्तासाठी आवश्यक त्या कायद्यांची माहिती, अंमलबजावणी प्रक्रिया आणि सर्व संबंधितांनी सहकार्य कसं करावं याबाबत सविस्तर चर्चा झाली. मोकाट जनावरं रस्त्यावर आढळल्यास त्यांना लगेच पकडून गोशाळेमध्ये हलवण्यात येणार असून जनावरं मुद्दाम सोडणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली जाईल असं स्पष्ट करण्यात आलं. या बैठकीला पालिकेचे नियंत्रण अधिकारी तपन डंके, जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश दावणे, विश्व हिंदू परिषदेचे सहमंत्री विजयकुमार पिसे, राहुल पावले, देवीदास मेटकरी, मनोज सोलसे, लखन अंजीखाने, संतोष गायकवाड, श्रीकांत देडे, शिवबा शहापूरकर, पत्रकार किरण बनसोडे, मंडई विभागाचे अधीक्षक तोडकर, कोंडवाडा विभागाचे आरोग्य निरीक्षक महादेव शेरखाने आदींची उपस्थिती होती. शहरातील मोकाट जनावरं रस्त्यावर सोडू नयेत आणि सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टीनं महापालिकेला सहकार्य करावं, तसंच प्रत्येक गोवंशाला इयर टॅगिंग करावं असं आवाहन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं. इयर टॅगिंग असलेली जनावरं पहिल्यांदा मोकाट आढळल्यास मोठं जनावर 10,000 रुपये दंड, लहान जनावर 5,000 रुपये दंड. दुसऱ्यांदा मोकाट आढळल्यास मोठं जनावर 20,000 रुपये दंड, लहान जनावर 10,000 रुपये दंड. पुन्हा मोकाट आढळल्यास जनावर कायमस्वरूपी जप्त करून गोशाळेत ठेवण्यात येईल. इयर टॅगिंग नसलेली जनावरं, अशी जनावरं थेट कायमस्वरूपी जप्त करून गोशाळेत ठेवण्यात येतील. यासाठी कोणताही दंड आकारला जाणार नाही. जप्त केलेली इयर टॅगिंग असलेली जनावरं सोडवून घेण्यासाठी मालकानं दंड भरल्याची पावती आणि 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरील स्वयंघोषणापत्र 2 साक्षीदारांच्या स्वाक्षरीसह सादर करावं लागेल. ही प्रक्रिया 10 दिवसांच्या आत पूर्ण केल्यासच जनावरं परत मिळतील.